मंडळी नमस्कार. ज्ञानेश्वर माऊलींनी रेड्याच्या मुखी वेद वदविले अशी एक कथा सांगितली जाते. मग याला माऊलींचे भक्त कधी चमत्कार म्हणून सांगतात, तर माऊली कसे योगी होते हे बघा असं म्हणून ही कथा सांगितली जाते. रेड्यांच्या मुखी वेद वदविण्याची कथा किती खरी किती खोटी याच्या खोलात मी जात नाही, मात्र या कथेचा सार मात्र आपल्याला सांगणार आहे. काय आहे, पाठांतर केलं की रेडा सुद्धा काहीही म्हणू लागतो, रेड्याच्या बुद्धीचा सुद्धा काहीही बोलू लागतो, एवढं मात्र खरं आहे. म्हणजे पाठांतर केल्यावर रेड्याच्या तोंडून सुद्धा वेद वदविता येतात हे माऊलींनी सिद्ध केलं. रेडा व्हायला अक्कल लागते असं नाही, रेडा व्हायला पाठांतर लागतं. आणि अशी पाठांतर केलेली रेडे आपले वेद बोलू शकतात. वेड्याच्या काय, रेड्याच्या सुद्धा तोंडातून वेद वदविता येतात हे माऊलींनी सिद्ध केलं. आता माऊलींचा हा सिद्धांत खरा ठरविण्याची शक्ती आदरणीय शरदचंद्रजी पवार यांच्यामध्ये आहे आणि रेड्याच्या मुखी वेद कसे वदविले गेले होते हे शरद पवार वारंवार सिद्ध करून दाखवतात. म्हणजे याआधी त्यांच्याकडे अमोल मिटकरी होते जे काहीतरी पाठ करायचे आणि बोलायचे, मग ते नक्कल असो की अजून काही असो. म्हणजे पवारांच्या पदरी असताना मिटकरींनी कसे मंत्र म्हटले होते ते एकदा बघून घ्या.
हनुमान स्तोत्र होतं साहेब, तेही म्हणतो.
हा, तेही म्हणा ना.
मनोजवम मारुत तुल्यवेगम जितेंद्रियम बुद्धिमताम वरिष्ठम वातात्मजम वानरयूथ मुख्यम श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये. आदो राम तपोवनादिगमनम हत्वा मृगम कांचनम वैदेही हरणम जटायु मरणम सुग्रीव संभाषणम वलिनी ग्रहणम समुद्रतरणम लंकापुरी दाहनम पश्चात रावण कुंभकर्ण हननम एतद् रामायणम. डोळ्याला पाणी लावा. असंच असते.
ऐकलं? आता मिटकरीवर काही टीका करायची नाही आपल्याला. काही माणसं असतात हॅशटॅग हाड या क्रायटेरियातले, सोडून द्यायची, सरक बाजूला म्हणायचं आणि सोडून द्यायची, अशाकडे दुर्लक्ष करायचं, कारण यांना महत्व देण्यामध्येच फार हे मोठे होत असतात. आता मी तुम्हाला दुसऱ्या उदाहरणावर बोलणार आहे. दुसरं उदाहरण कोणाचं आहे? दुसरं उदाहरण आहे शरद पवारांच्याच उपस्थितीमध्ये असेच देवाधिकांवर बोलून त्यांच्या चरित्राला कोणीतरी लिहिलेल्या चरित्राला पाठ करून बोलणारा एक वीर, ज्याचं नाव Dnyanesh Maharao. ज्ञानदेवांनी रेड्याच्या मुखातून वेद वदविले, शरद पवारांनी या वेड्याच्या मुखातून देवाचं नाव घेतलं. म्हणजे अगदी पवारांच्या कुटुंबाला प्रिय असलेल्या देवाचं नाव देखील वदवून घेतलं.
हे Dnyanesh Maharao काय बोलले त्याच्या आधी पवारांचं कुटुंब कुठे नतमस्तक होतं हे मला तुम्हाला दाखवायला आवडेल. जरा बघा, शरद पवारांच्या सौभाग्यवती ईश्वराच्या ठाई म्हणजे ईश्वरी अवताराच्या ठाई कथा कशा नतमस्तक होत आहेत, वाकून नमस्कार करतायत त्या आहेत प्रतिभाताई पवार, आणि ज्यांना वाकून नमस्कार करतायत ते आहेत स्वामी समर्थ. या प्रतिभाताई पवार आहेत हे दिसण्यासाठी तुम्हाला दुसरा फोटो मी दाखवतो आणि आता माझ्या व्हिडिओ एडिटरला सूचना करतो की ज्यात स्वामी समर्थांचा फोटो दिसतोय तो जरा झूम करून नीट दाखवा. नीट दाखवा यासाठी तुम्ही बघून घ्या, या फोटोत स्वामी समर्थ फक्त लंगोट घातलेले दिसतायत, फक्त लंगोट घातलेले म्हणजे अंगावर बाकी वस्त्र नाहीये, लंगोट सुद्धा दिसत नसेल कदाचित. आता हे झालं स्वामी भक्ती, स्वामी समर्थांवरची भक्ती दिसतीये. आता तुम्हाला मूळ विषय दाखवायचा आहे. पवारांच्याच उपस्थितीमध्ये पवारांचीच कानटोचणी, पवारांच्याच तालमीतला माणूस, हा चित्र ज्याचा लेखा जोखा कसा आहे ते स्वामी समर्थांच्या विषयी काय बोलतोय ते तुम्हाला ऐकवतो, ऐका.
मी आता ते स्वामी बिमी जोरात चालू आहे. रोज काय ते तो कपड्यात कमी कपड्यात माणूस दिसतो दिसतो. आपला नवरा आपला मुलगा असं फिरला घरात तर चालेल का संध्याकाळच्या वेळेला? पण आपल्याला वाटतं स्वामींनी सगळी स्वामींची कृपा. मग पन्नास वर्ष शरद पवारांनी राजकारण केले काय ते असंच केलं? काय योजना बिजना राबवल्या नाहीत?
ऐकलं? भगवान रामचंद्राच्या विषयी बोलून झालं, स्वामी समर्थांच्या विषयी बोलून झालं. आता या वाक्याला म्हणजे त्या व्यक्तीने जी जी वाक्य बोलली ती ती वाक्य तुम्हाला मला ऐकवावी लागणार आहेत परत, कारण आपण दोन वेगवेगळ्या गोष्टी बघितल्यात. एक, पवारांच्या कुटुंबातील व्यक्ती स्वामी समर्थांचं दर्शन करून घेता घेताना बघितलंय. दुसरं, हे Dnyanesh Maharao नावाचे व्यक्ती स्वामी समर्थांच्या विषयी काय बोलतायत ते ऐकलंय. आता त्यांनी तुमच्या बायकोला, पत्नीला, बहिणीला असा उल्लेख करत एक वाक्य बोललंय. मी एका विंडोमध्ये तुम्हाला फोटो दाखवतोय आणि दुसऱ्या विंडोत तुम्हाला ते काय बोलतायत हे दाखवतोय. बघून घ्या तुम्ही, म्हणजे Dnyanesh महारावांनी नेमकी कोणाची कान उघडणी केली आहे हे तुम्हाला कळेल.
आपला नवरा आपला मुलगा असं फिरला घरात तर चालेल का संध्याकाळच्या वेळेला? पण आपल्याला वाटतं स्वामींनी सगळी स्वामींची कृपा.
कळलं?
आता कळलं का पवार का बघत होते गपचूप? ज्ञानेश महारावांना आपल्या कुटुंबातील व्यक्तींनी स्वामी समर्थांचं दर्शन घेतल्याचं कसं काय कळलं आणि ते नेमका तोच मुद्दा कसा काय काढतायत ह्याचं आश्चर्य पवारांना वाटलं असेल, म्हणून पवार साहेब काहीच बोलले नाहीत, म्हणून गप्प बसले. ज्ञानेश महारावांनी शरद पवारांच्याच घरातल्या या सगळ्या गोष्टी काढलेल्या आहेत. हे ज्ञानेश महाराव गणपतीविषयी आक्षेप घेतात, पवार जाऊन लालबागच्या राजाचं दर्शन घेतात, कमाल आहे. पवार जाऊन विठ्ठलाच्या मंदिरात दर्शनाला उभे राहतात. हे सगळं पवारांना निवडणुकीच्या काळात चालतं आणि ज्ञानेश महाराव पवारांच्या याच वृत्तीवरती खडा सवाल उपस्थित करत असतात. पवारांची ही माणसं पवारांच्याच अंगलट यायला लागलीत हे नक्की आहे. म्हणजे ज्या ज्या लोकांना पवार पुढे करून हिंदू देवदेवतांना शिव्या घालायला लावतील ती ती माणसं पवारांनाच उघड्यावर टाकतात किंवा सोडून देऊन निघून जातात. मिटकरी गेले की नाही? राहिले का ते मम भार्या समर्पयामी वाले निघून गेले. अहो, अशी ज्ञानदेवांनी ज्या रेड्याच्या मुखी तोंडावर हात ठेवून वेद वदवायला लावले, ही रेडे पडत पंडित आहेत. कोण्यातरी शहाण्याला एक पुस्तक लिहायला लावायचं, त्या पुस्तकातले दाखले घ्यायचे, मग हे असंच होतं असं सांगायचं आणि बोलायला सुरुवात करायची. ज्ञानेश महारावांना स्वामी समर्थांच्या वरती भक्ती करणाऱ्या समर्थ भक्तांच्या भक्तीविषयी काही कळणार नाही. बंदर क्या जाने अदरक का स्वाद, गाढवाला गुळाची चव काय, या म्हणी उगाच तयार झालेल्या नाही आहेत. हो, स्वामी भक्तीत लीन व्हावं लागतं तेव्हा स्वामी काय आहेत ते कळतं. स्वामींच्या कपड्यावरती जाल ना तर या जगात जन्माला आलेले ज्ञानेश महाराव काय किंवा शरद पवार काय विवस्त्रावस्थेतच आलेले होते हे लक्षात ठेवायला पाहिजे. म्हणजे अंगावर कपडे घालून, चड्डी पॅन्ट घालून ना मी जन्माला आलो, ना पवार जन्माला आले, ना ज्ञानेश महाराव जन्माला आले. विवस्त्रावस्थेविषयी काय सांगायचं महाराव? साधू पुरुषांच्या वस्त्राविषयी बोलायचं नसतं. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, जाती न पूछो साधू की, पडा रहण दो म्यान, मोल कलो तलवार का, हे लक्षातच येत नाही, हे लक्षातच येत नाही. म्हणून जातीपातीचा दाखला देत आणि त्या जातींना लक्ष करत मला तुम्हाला सांगायचंय असं महारावांना, तुम्ही संदर्भ काढताच म्हणून, अहो राम ब्राह्मण नव्हते हो, नव्हते. त्यामुळं उगाच कुणाला तरी शिव्या घालायच्यात म्हणून हिंदुत्वाच्या भक्तीवर शिव्या घालण्याचे प्रकार बंद करावेत, एवढीच विनंती. नमस्कार.